चला मंडळी, आज मी आपला गावरान घरगुती स्वाद किचनले आपले मटन रसा, मटन कंदुरी रसा, चिकन दम बिर्याणीनी ऑर्डर शे. आज ना आपल्या ऑर्डर आता आपण दाखवत काय काय बनस आपला किचनमा. आता हे आपलं तेल गरम होई जायला शे आणि मी आता असा कांदा थोडासा असा भरडा करी लिहिल शे मिक्सरना भांडामा. आता आता यावं आपण तेजपान टाकी द्या. तेजपान होईना का जिरं आणि लगेच आपलं कांदा. आता कांदा चांगला मस्त लाल फ्राय होऊ द्यावा ना, म्हणजे दाणेदार होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत. चांगलं तेल सुटलं का मग आता आपण लगेच दुसरा मसाला आणि लगेच आपलं इकडे चिकन मॅरिनेशन होई जायचं आहे. आणि मग फ्राय कांदा, आलं लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरनी पेस्ट, हळद, मीठ असे मॅरिनेशन. इकडे मटण बी तयार शे. हे देखा आपलं कंदुरी हंडी मटण, एक नंबर मटण. आपले बी जर आमना किचनने भाज्या ट्राय करण्या होती ते आमना व्हिडिओना खाली नंबर देईल रास, त्या नंबरवर संपर्क करा. नाशिक पाथर्डी फाटा येते. चला आता पुढची प्रोसेस बघू आपण. दखा ते कांदा एकदम मस्त परतावा गया आपला, दाखवू शकतोस तुम्ही. असा दाना दाना एक मोकळा बी घ्यात आणि तेल सुटी घे त्याला. आता आपण आहो मसाला टाकी दिसत. आमना बिर्याणी मसाला बनाडेल शे घरगुती आणि आमना खानदेशी काळा मसाला आणि लाल तिखट. आता चांगला परतायले आला. इकडे लगेच आमनी दुसरी भाजीने ऑर्डर तयार होई राहील. अहो कांदा का काळा करायला तिथे नवरात्र संपी घ्यात मग ते लोकेच ते नॉनव्हेज खाणार शे, त्यामुळे मग कंटिन्यू दिवसभर पाहिजे ऑर्डर चाल राहणार. मटन कंदुरी रसा वेगळ्या. हा त्यात परत गावरान चिकन रसाने कांदा काळा वही राहना. आता हे मसाला चांगला परताई देऊत आपण आणि लगेच मग आई मॅरिनेशन करायला चिकन शे ना, हे मॅरिनेशन केलेलं जे चिकन आहे हे चिकन लगेच आपण त्याच्यात टाकू. बघा कसं छान तेल सुटलं आहे. असं तेल सुटलं का समजायचं आपला मसाला भाजला गेला. आणि मसाला भाजावा तो ना बुवा. आणि लगेच आपल्या चिकन टाक देवा नाही ना. आता हे चांगलं मिक्स करी लेवा.
बघा कसं छान तेल सुटलं आता. मस्त परतवलं गेलं आहे चिकन आणि आपलं कांदा वगैरे जे पेस्ट करून टाकलेली ती अद्रक लसूणची पेस्ट मॅरिनेशनलाच लावलेली असते. आणि मग हे छान परतवलं गेलं. बघू शकता, असं दाणेदार मस्त छान भात झाला पाहिजे. आता हे चिकन छान होत आलेलं आहे. आता आपण बिर्याणी दम लावून देऊ. बिर्याणी दम लावून देऊ म्हणजे आता कसं हा मसाला झालेला आहे ना, याच्यावरून तो जो आपण उकळवलेला तांदूळ आहे पूर्ण टाकून द्यायचा. वरून मस्त तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना असं छान हे करून द्यायचं आणि दम लावून द्यायचा बिर्याणीला. आणि दहा ते पंधरा मिनटं तव्यावर ठेवून द्यायची, म्हणजे गॅस फुल करायचा, तवा गरम करून घ्यायचा आणि मीडियम गॅप गॅस करून दहा मिनटं पातेलं ठेवून द्यायचं. आणि तुम्ही नक्कीच कमेंट करीसन कळाडा, आप आम्ही जर फ्लू फूड ब्लॉग बनाडा ते कसे राही, चांगलं राही की डेली ना अशाच व्हिडिओ टाकाना, म्हणजे आमना गावरान घरगुती स्वाद क्लाउड किचनना ब्लॉग बनाडा नका डेली. जर आपण रि रिप्लाय करशात ते नक्कीच आम्ही ब्लॉग पण बनाडाना चालू करसूत. चला आता पुढली रेसिपी बनाडू त्या पुढे कसे करणार ते तांदूळ टाकणार आणि दम लावणार शात. हे बघा चिकन पण छान शिजून गेलेलं आहे. तर का आपला ते बिर्याणीला दम लावाय घ्या. जसे मी सांगतो उकळेल तांदूळ टाक दिला, आपला फ्राय करेल कांदा, पुदिना, कोथिंबीर आणि आता वरतीन मस्त थोडंसं तूप टाकी दिसूत. असं मस्त थोडंसं गावरान तूप टाक देवा ना बिर्याणीला एकदम मस्त टेस्ट येस मग. चला आता बिर्याणीला लॉक कर दिसत. चला बिर्याणीला दम लावायगी. आपल्या इकडे मटणनी भाजी आता पार्सल पॅक कर दिसूत. मस्त गावरान मटण असे मटण कंदुरी तयार होईल आज आणि आहे बिर्याणी. चला आमना व्हिडिओ आवडतच होतील तुमले ते व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करशात म्हणजे तुमले रोज ना आमना घरगुती गावरान स्वाद किचनमा काय काय बनस तुमले सर्व पावाल मिळी बुवा. चला आमच्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून कळवा की आमचे व्हिडिओ कसे वाटतात, काही चूक म्हणजे असं काही चुकतं का, काही सुधारणा करायच्या का, ते पण नक्कीच कळवा. चला धन्यवाद मंडळी.